Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ तशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण कांदा पोहे बनवणार आहोत. येथे साधारण तीन ते चार चार जणांना आरामात पुरतील या प्रमाणात मी कांदा पोहे बनवत आहे. इथे पाहू शकता छान अशी तयारी करून घेतलेली आहे. चला आपण बनवायला स्टार्ट करूयात. स्टार्टिंगला आपल्याला शेंगदाणे तेलामध्ये छान असे ब्राऊन करून घ्यायचे आहेत, तेलामध्ये छान असं तळून घ्यायचे आहेत. आणि पोहे कधी पण धुतले ना चाळणीमध्ये चाळणीमध्ये धुवायचे आणि चाळणीतच ठेवायचे, म्हणजे जास्त ते चिकट होत नाहीत, अगदी मोकळे सुटसुटीत असे बनून तयार होतात. इथे कांदा मी सॉरी कांदा नाही शेंगदाणे छान तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. इथे पाहू शकता शेंगदाणे छान असे फ्राय करून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात, म्हणजे छान ते कुरकुरीत असे राहतात आणि प पोहे खाताना मस्त लागतात. इथे पाहू शकता त्याच तेलामध्ये मी मोहरी टाकलेली आहे, चमचाभर मोहरी छान परतली की त्याच्यामध्ये जिरे टाकलेले, जिरे छान फुललं, चमचाभर जिरे टाकलेले, जिरे छान फुललं की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि कट केलेली हिरवी मिरची टाकायची आहे. ते पाहू शकता हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तेलामध्ये छान असं परतून घेऊयात आपण, हलकंसं असं छान असं हे परतून झालं की त्याच्यामध्ये इथे साधारण दोन मोठे कांदे मी असे मोठ्या साईजमध्येच कट करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता जास्त मोठाही नाही जास्त बारीक नाही, असा मीडियम कांदा कट करून घ्यायचा आहे, लांबट असा. इथे पाहू शकता तेलामध्ये छान असा परतून घेऊयात. अगदी थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला फोडणीमध्ये टाकायची आहे आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता छान असं परतून घेत आहे मी. कांदा आपल्याला हलकासा असा परतून घ्यायचा आहे. पाहू शकता त्यामध्ये अगदी चुम चिमूटभर हिंग टाकायचं आहे, म्हणजे प पचायला अगदी सोपं जातं. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कांदा हलकासा परतून, जास्त डार्क ब्राऊन नाही करायचा आहे आपल्याला, अगदी हलकासा परतून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता इथे चवीनुसार मीठ टाकत आहे मी आणि छान असं मिक्स करून घेत आहे. परत एकदा चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. इथे हळद टाकत आहे. हळद टाकली की परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मिक्स करून घेत आहे मी. सकाळच्या गडबडीमध्ये अगदी पटकिनी बनवून तयार होतात आणि अगदी हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे. नक्की रेसिपी ट्राय करा. इथे पाहू शकता जे पोहे भिजवून घेतले घेतलेले आहेत ना, छान असे मोकळे करून घेत आहे मी.
एक्स्ट्राचं पाणी देखील चाळणीमध्ये ठेवल्यामुळे निघून जातं आणि मस्त मोकळे सुटसुटीत असे बनून तयार होतात. इथे मस्त पोहे ॲड केलेले आहेत. आता छान असं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता अगदी मोकळे सुटसुटीत आहेत पोहे. इथे साधारण दहा मिनटं याला भिजवून घेतलेलं आहे. परत यामध्ये साखर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे वरून. साखर तुम्ही नक्की ॲड करा ॲड करा म्हणजे चवीमध्ये खूप असा फरक पडतो. खूपच टेस्टी असे पोहे बनून तयार होतात. साखर टाकल्यामुळे अप्रतिम अशी टेस्ट येते. परत छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान असं मिक्स करून घेत आहे. छान मिक्स करून झालं ना, यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि अगदी तीन ते चार मिनटं अशी वाफ काढून घ्यायची आहे. इथे साधारण तीन चार मिनिट मी वाफ काढून घेतलेली आहे, त्यामुळे पोहे अगदी मऊ मऊ असे बनतात. इथे पाहू शकता मस्त असं मिक्स करून घेत आहे. अगदी मोकळे सुटसुटीत आणि चवीला अप्रतिम असे पटकी झट होणारे सकाळच्या गडबडीमध्ये मस्त असे पोहे बनून तयार आहेत. इथे मी गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे वरून, एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. पाहू शकता तुम्ही मस्त गरमागरम पोहे आणि कुरकुरीत असे शेंगदाणे तळलेले टाकलेले आहेत. मस्त लिंबू कापलेला आहे, लिंबू आणि एकदम आंबट गोड तिखट अशी ह्या पोहे तिखट अशी अप्रतिम अशी टेस्ट लागते. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.